Pune महापालिका आयुक्तांच्या मॉडेल कॉलनी येथील सुसज्ज बंगल्यातून AC, TV, झुंबर, ॲक्वागार्ड, वॉकीटॉकी यासह अन्य वस्तू गायब झाल्या आहेत. त्यामुळे या बंगल्यात 24 तास सुरक्षा आणि CCTV असताना लाखो रुपयांचे साहित्य गेले कुठे, असा सवाल उपस्थित करण्यात आला आहे. पुणे महापालिका आयुक्तांचा बंगला सुसज्ज करण्याचे काम सुरू झाले, त्यानंतरच वस्तू गायब असल्याचे निदर्शनास आले. गायब वस्तूंमध्ये 4 AC, पितळी दिवे, झुंबर, 2 LED TV, coffee machine, Aquaguard आणि अन्य महागडे साहित्य आहे. पालिका प्रशासनाने आता नव्या वस्तू खरेदीसाठी सुमारे 20 लाख रुपयांचा प्रस्ताव तयार केला असून काही वस्तूंची खरेदी तर काहींसाठी निविदा प्रक्रिया सुरू आहे. मात्र इतक्या महत्त्वाच्या बंगल्यातून साहित्य गेलं कुठे, असा सवाल उपस्थित केला जात आहे. या बंगल्याची जबाबदारी भवन की सुरक्षा विभागाची आहे, यावरून प्रशासनात गोंधळाचे वातावरण आहे. पुणे महापालिकेच्या महापौर बंगल्यातून यापूर्वी TV चोरीला गेल्याचा प्रकार घडला होता. मात्र त्या प्रकरणातील चोर आत्तापर्यंत सापडलेले नाही.
नाही बघा, मी स्पष्ट सांगतो, 2 महिन्यापूर्वी आयुक्त तिथून गेले राजेंद्र भोसले साहेब, आणि असं कुठलाही माहिती जे काही असा एस्टॅब्लिश्ड इन्फॉर्मेशन नाही आहे. एक्झॅक्टली काय माहिती आहे कोणाला म्हणजे बरोबर हे नाही आहे. त्या त्या आधारे त्यांना इनडायरेक्टली बदनाम करणे हे चुकीचं आहे. Because मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, या बंगल्याला काय होता आम्हाला काहीच माहिती नाही. आम्ही जेव्हा इथे आलो, आमच्याकडे भरपूर साहित्य होतं, कारण मी 9 वर्ष राहिलेलं आहे जिल्हाधिकारी म्हणून. तसंच दिल्लीमध्ये आमच्याकडे इतकं सामान आहे की हे सगळे हे आमच्या घरामध्ये झाला सेट. थोडाफार काही आवश्यकताप्रमाणे किचनचं काम, काही हॉलचं काम आम्ही करून घेतलं. माझं काय म्हणणं आहे की जर सामान इथून निघून गेला असेल तर कुठे गेला त्याचं कोणालाही काही माहीत नाही. शेवटी याच्यामध्ये जबाबदार जे आहे आपले भवन विभागचे जे काही अभियंता ज्यांच्यावर देखरेखची जबाबदारी, ते जबाबदार आहेत. मी काही पूर्वीचे आयुक्त किंवा आताचे आयुक्त किंवा हे सगळे विषयच नाही. ज्या ज्या माणसावर या भवनाची जबाबदारी आहे त्याच्या मेंटेनन्सची, त्यांना सांगायला पाहिजे ना की आपण किती सामान आणले होते, त्याचे रेकॉर्ड कुठे आहे, ते कुठे गेला, हाच विषय आहे. आणि त्याच्या चौकशी मी करतो आता बरोबर. नाही, ऐका ना, नवीन नवीन आता मी जेव्हा मी जॉईन झालो असा कुठलाही असा सामान घेतला नाही ज्यासाठी निविदाची गरज आहे आणि 20 लाखच्या निविदा, ते मी विचारतो नेमके काय त्यांनी 20 लाखचं सामान घेतलं. मी हे सगळे चौकशी ते मी करतो बरोबर.
आज
बघा कसं आहे, इथे आपल्या प्रशासकीय कामकाजमध्ये बरेच ठिकाणी प्रॉब्लेम्स आहे. हा पण एक नवीनच प्रॉब्लेम समोर आला, ते मी करतो बरोबर.